नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या पुढील भागामध्ये. आता घरामध्ये खूपच लोक भीतीने घाबरलेले असतात की आता हे महिपतने आता आपल्याला मारण्यासाठी जो म्हणजे धमकी देण्यासाठी जो सुरा पाठवलेला असतो, त्यामुळे घरातील सगळेच मंडळी खूप टेन्शनमध्ये असतात. आणि आता तिकडे जी तन्वी असते ती म्हणते की मी हा सुरा आता जाऊन फेकून देते. तेव्हा तिथे अर्जुनचे वडील असतात, ते म्हणतात की अगं तू फेकून देऊ नको, तो सुरा राहू दे, आपल्याकडे पुरावा म्हणून लागेल. आणि अश्विनी तिथं असतो. अश्विन सुद्धा म्हणतो की प्रिया तू असं करू नकोस, कारण तो आपल्याला पुरावा म्हणून लागेल. तेव्हा प्रियाला खूप भीती वाटते आणि तिला वाटते की आपण जर हा सुरा इथं ठेवला तर आपलंच भांडं फुटेल. त्यामुळे ती म्हणते की नाही, मला ह्या अशा गोष्टी घरामध्ये नको आहेत ज्याने आपल्याला खूप भीती वाटत आहे की महिपत हा ज्याने आपल्याला हा सुरा पाठवला आहे आणि तो पुढं भविष्यात आपल्याला तो काही याच्यापासून दुखापत करू शकेल, त्यामुळे मी हा सुरा आता फेकून द्यायला चालले आहे. आणि प्रिया जाऊन तो सुरा फेकून देते. तेव्हा तिकडे अश्विन म्हणतो की ही गोष्ट आता आपण अर्जुनला सांगितली पाहिजे. तेव्हा सायली तिथं असते, प्रिया तिथं असते आणि ती म्हणते की काय सांगणार त्याला, त्याला सांगायला त्याच्याकडे वेळ तर पाहिजे ना आपल्यासाठी. तेव्हा तिथे कल्पना आणि घरातील सगळीच मंडळी असतात. तेव्हा ते तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात की काय तेव्हा प्रिया म्हणते की त्याला वेळ कुठे आहे, तो तर त्या सायलीच्याच घरात जाऊन बसलेला आहे दिवसभर. तेव्हा कल्पनाला खूप राग येतो आणि कल्पना तिला म्हणते की काय म्हणतेस तू, म्हणजे अर्जुन ऑफिसमध्ये नव्हता तर. तेव्हा प्रिया थोडंसं रडायचं नाटक करते आणि म्हणते की अगं मामी, मला तुला हे सांगायचं नव्हतं, पण आता सांगावंच लागेल, कारण अर्जुन हा दिवसभर त्या जनता चाळीमध्ये जाऊन बसलेला आहे. तेव्हा अर्जुनचे वडील तिथे असतात, ते म्हणतात की पण तुला कसं माहिती की ह्या अर्जुन तिकडे आहे? तेव्हा प्रिया म्हणते की मी चैतन्याचं बोलणं माझ्या कानावर आलं होतं आणि मी ते ऐकलं, तेव्हा मला समजलं की अर्जुन जनता चाळीमध्ये आहे. तेव्हा कल्पनाला खूप राग आलेला असतो आणि आता तिकडे आणि आता तेवढ्यात अर्जुनची एंट्री घरामध्ये होते. तेव्हा कल्पना त्याला विचार म्हणजे पूर्णाजी त्याला अर्जुनला विचारते की अर्जुन तू दिवसभर कुठे होतास? तेव्हा अर्जुन विचारतो की काय झाले आहे. तेव्हा कल्पना जो अश्विन असतो अर्जुनचा भाऊ, तो त्याला म्हणतो की अरे दादा, आपल्याला आपल्या घरामध्ये महिपतने आपल्याला धमकी देण्यासाठी एक सुरा आणि पेढ्याचा बॉक्स आणि एक पत्र पाठवलं आहे. तेव्हा अर्जुनला खूप आश्चर्य वाटतं आणि तो मोठ्याने ओरडतो, काय म्हणतं, अरे त्या महिपतची एवढी हिंमत. आणि तो ते पत्र घेऊन वाचतो आणि तेव्हा तो विचारतो की तो सुरा कुठे आहे. तेव्हा प्रिया म्हणते की मी तो सुरा फेकून दिला आहे. तेव्हा अर्जुन त्याच्यावरती खूप चिडतो आणि म्हणतो की अरे तो पुरावा तर आपल्या पुरावा म्हणून लागला असता तो सुरा आपल्याला. तेव्हा कल्पनाची जी कल्पना असती ती म्हणते की तो ते पुरावा असून काय फायद्याचा ना, इथं आमच्या सगळ्यांचा जीव खूप धोक्यात आहे, कारण तू जी मधुभाऊची केस लढत आहेस त्यामुळे ते आम्हाला आता आमच्या जीवावरती सगळे लोक उठलेले आहेत. तेव्हा पूर्णाजी अर्जुनला म्हणते की अर्जुन, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाहीस, तू दिवसभर कुठं आहेस का, ते तुला द्यायचं नाही म्हणून तू हे सगळं थोतांड इथं आमच्या पुढे मांडत मांडत आहेस. तेव्हा अर्जुन खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो की जर महिपतनी जर असं काही केलं असेल तर त्याला मी आता जिवंत सोडणार नाही. आणि असं बोलून तो घराच्या बाहेर पडतो आणि आता महिपतच्या घराकडे निघालेला असतो. तेवढ्यात तो चैतन्याला फोन लावून सांगतो की तू मला आत्ताच्या आत्ता महिपतच्या घराखाली भेटायला ये. तेव्हा अर्जुन आता त्याची गाडी काढून महिपतच्या घराकडे निघालेला असतो आणि आता आता प्रियालाही समजतं की आता अर्जुन खूपच रागामध्ये महिपतच्या घराकडे चाललेला आहे आणि तिथे जाऊन जर महिपतनी सांगितलं की मी सुरा पाठवलाच नाही तर आपलंच भांडे फुटेल आणि मी याची कल्पना हे करण्याच्या अगोदर महिपतलाही दिली नाही, तेव्हा ती खूप घाबरते आणि ती टेरेसवरती जाऊन साक्षीला फोन करून सांगते की साक्षी, माझ्याकडून मी असं असं कांड केलेलं आहे आणि आता ते अर्जुन तुझ्या घराकडे आला आहे आणि आता तू तेवढं निस्तर. आणि त्यामुळे साक्षीला तन्वी जी असते ती फोन करून सांगत असते की मीच तो सुरा अर्जुनच्या घरी मागवला होता आणि त्यांना घाबरवण्यासाठी मीच सगळं हे केलं आहे. तेव्हा आता इकडे मधुभाऊंच्या चाळीमध्ये एक मीटिंग बोलवलेली असते. सगळे लोक त्या मीटिंगसाठी आलेले असतात आणि त्यांची जी मीटिंग असते ती असते की संक्रांतीचा सण कसा एकदम जोशमध्ये साजरा करायचा आणि त्यासाठी त्या <clears throat> मीटिंगचं आयोजन केलेलं असतं. त्यामध्ये मधुभाऊ, कुसुमताई, सायली आणि चाळीतील सगळी मंडळी तिथे उपस्थित असतात. तेव्हा तिथे मधुभाऊ म्हणतात की अरे वा, मला तर माहीतच नव्हतं की संक्रांतीचा सण एवढ्या जल्लोषात तुम्ही लोक साजरे करत आहात. तेव्हा कुसुमताई म्हणते की हो, इथं एक असा नियम आहे की दरवर्षी जे नवीन जोडपं असेल त्याला आपण पतंग उडवायची स्पर्धा लावतो आणि जो त्या स्पर्धेमध्ये जिंकल त्याचं आयुष्यभर त्याला त्याच्या पत्नीचं किंवा तिला त्याच्या पतीचं ऐकावं लागत असतं. आणि हे यांच्या अशी प्रकारे त्यांची तिकडे मीटिंग चाललेली असते. तेव्हा चाळीतील लोक असं ठरवतात की याच्यामध्ये आता एक चिठ्ठी काढू आणि ती ज्या चिठ्ठीमध्ये ज्या कपलचं नाव येईल त्यांनी उद्या पतंग उडवायचा आहे असं ठरवून आता ती ती चिठ्ठी एका बाउलमध्ये ठेवलेली असते आणि ती सायलीला काढायला लावतात. तेव्हा तिथेच एका चाळीतील नवीन जोडप्याचं नाव त्यामध्ये येतं आणि सायली त्यांचं नाव वाचून दाखवते. तेव्हा आता उद्याच्यासाठी आपण सगळे तयारीला लागू असं म्हणून ते सगळे लोक उठून जायला निघालेले असतात. तेव्हा चाळीतील एक बाई मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, आता तुमची तब्येत कशी आहे आणि खरंच तुमचा जावई खूप छान मुलगा आहे आणि त्यांनी जे इथे महाशिबिर भरवलं आहे त्यामुळे तर तुमची तब्येत एकदम ठणठणीत झालेली आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की हो, आता मला पहिल्यापेक्षा खूप बरं वाटत आहे आणि मला आता खूप म्हणजे छान वाटत आहे की माझी तब्येत आता चांगली झालेली आहे. तेव्हा आता चाळीतील मीटिंग संपवून हे लोक आपापल्या घरी गेलेले असतात. इकडे महिपतच्या घराखाली चैतन्य हा अर्जुनची वाट बघत बसलेला असतो. तेव्हा आता इकडे अर्जुन येतो आणि चैतन्य अर्जुनला विचारतो की अरे काय झालं आहे, तू मला एवढ्या घाईगडबडीत एकदम अर्जंटमध्ये फोन करून काय इथे बोलवलं आहेस? तेव्हा अर्जुन गाडीच्या खाली उतरतो आणि म्हणतो की तू इथेच थांब, मी जाऊन आलो. आणि तो आता महिपतच्या घरामध्ये जाऊन मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. तेव्हा तिथे साक्षी असते आणि साक्षी अर्जुनला म्हणते की तुम्हाला काही मॅनर्स आहेत की नाही, घरात परवानगी घेतले बिना परवानगीचंच तुम्ही घुसत आहात. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की महिपत कुठे आहे, महिपतला आधी बोलव. महिपत असं मोठ्या मोठ्याने तो आवाज देऊन महिपतला बोलवत असतो. तेव्हा महिपत हा घरात असतो आणि तो बाहेर येऊन म्हणतो की अरे कोण आहे रे, कोण आहे तो एवढ्या मोठ्या मोठ्याने माझ्या घरात, माझ्यासारख्या सज्जन माणसाच्या घरात मोठ्या मोठ्याने ओरडत आला आहे. तेव्हा अर्जुन महिपतला म्हणतो की मी तुझ्याकडे चालू आहे आणि तू जे हे असे चाळे चालवले आहेस ते मी कधी खपवून घेणार नाही आणि मी तुला सांगायला आलो आहे की तू माझ्या घरी जो सुरा आणि पेढ्याचा बॉक्स पाठवला होतास तो तू का पाठवला होता? तेव्हा महिपत त्याला म्हणतो की वकील साहेब, तुम्ही थोडं शांत व्हा, मी तर असं काही केलेलं नाही, मी फक्त पेढ्यांचा बॉक्स पाठवला होता, कारण की जेव्हा मागच्या वेळेस आम्ही संकटात होतो तेव्हा तुम्ही आमच्या घरी पेढ्यांचा बॉक्स पाठवला होता आणि आता तुमची बाजू खूप नाजूक झालेली आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला फक्त पेढ्यांचाच बॉक्स पाठवला आहे, सुरा वगैरे तर मी पाठवणार नाही आणि मला ती त्याची गरजही वाटत नाही. तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो की तू खोटं बोलत आहेस आणि तू सुरा माझ्या घरी पाठवला होतास की माझ्या घरच्यांना हे घाबरवण्यासाठी. तेव्हा तिकडं महिपत म्हणतो की अरे अर्जुन, मी असं काही केलेलं नाही, मी फक्त पेढ्यांचाच बॉक्स पाठवला आहे आणि सुरा तर मला पाठवायची गरज नाही, मी जे काही करतो ते उघड करतो. आणि तेव्हा अर्जुन खूप रागाने लाल झालेला असतो आणि तो महिपतची कॉलर पकडून त्याला म्हणतो की तू जर माझ्या घरच्यांना एक खरोच जरी दिलीस ना तर मी तुला उभाच पेटवून देईल. तेव्हा महिपत ही खूप चिडतो आणि त्याला म्हणतो की का तुझ्या बापाचं राज्य आहे का, तुला जे करायचं असेल ते करू शकतोस. तेव्हा साक्षी त्यांच्या दोघांच्या मध्ये येते आणि साक्षी अर्जुनला म्हणते की अर्जुन, तुझ्याकडे काय पुरावे आहेत की आम्ही तुझ्या घरच्यांना असं काही पाठवलं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, पुरावे तर माझ्याकडे नाहीत, पण ज्या दिवशी पुरावे सापडतील ना तेव्हा हा महिपत जेलमध्ये असेल. आणि असं बोलून आता महिपत त्याला म्हणतो की चल आता तू इथून निघ, नाही तर मीच तुला आता तुझ्यावरती केस टाकून तुलाच आतमध्ये टाकीन. तेव्हा साक्षी अर्जुनला म्हणते की हो, आता तू इथून चालता हो, आमच्या घरामध्ये येऊन आम्हालाच धमकी देतोस काय? तेव्हा अर्जुन आता रागारागात महिपतच्या घराच्या बाहेर पडलेला असतो आणि इकडे चैतन्य त्याची वाट बघत उभा असतो. तेव्हा आणि आता चैतन्याला कुसुमताईचा फोन आलेला असतो आणि कुसुमताई चैतन्याला म्हणतात की अहो, अर्जुन सरांना सांगा की उद्या आमच्याकडे संक्रांतीचा सण आहे, तेव्हा तुम्ही आमच्या इथे या, तेव्हा त्यांना मी आमंत्रण देण्यासाठी फोन केला आहे. आणि आमची तर अशी प्रथा आहे की जे नवीन कपल असतात ते पतंग उडवत असतात आणि ते जो पतंग उडून म्हणजे जो जिंकेल त्याला तो पत्नीचं आयुष्यभर ऐकल किंवा पत्नी त्याचं आयुष्यभर ऐकणार आहे, असं कुसुमताई ही चैतन्याला सांगत असते आणि ती अर्जुन सरांना सांगायला सांगत असते. तेव्हा चैतन्य इकडे खूप टेन्शनमध्ये असतो आणि तो म्हणतो की हो कुसुमताई, मी त्याला सांगतो नक्कीच, मी उद्या त्याला यायलाच तिकडे सांगतो. आणि आता अर्जुन चैतन्याकडे आलेला असतो तेव्हा तो खूपच रागात असतो. तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो की अरे तू एवढा का गरम, एवढा का रागात आहेस? तेव्हा मी तुला एक आनंदाची थोडी तुला तुझ्या मन खुश करणारी बातमी तुला सांगणार आहे. तेव्हा अर्जुन आश्चर्याने त्याच्याकडे बघतो आणि आता चैतन्य म्हणतो की मला कुसुमताईंचा फोन आला होता. तेव्हा अर्जुन विचारतो की अरे काय मिसेस सायली बऱ्याच तर आहेत ना, त्यांना काही झालं तर नाही ना, चल आत्ताच आपण जाऊ तिकडं. तेव्हा चैतन्य म्हणतो की अरे असे काही झालेलं नाही, मला कुसुमताईंचा फोन आला होता आणि त्यांनी तुला उद्याचं आमंत्रण दिलं आहे. उद्या त्यांच्या चाळीमध्ये पतंग उडवण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला तिकडे जावे लागेल. आणि तेव्हा हे ऐकून अर्जुन थोडा तणावातून बाहेर येऊन त्याला थोडी म्हणजे आनंद होतो आणि तो खूप खुश होतो. आता आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचं आहे की अर्जुन आणि चैतन्य हे सकाळी लवकर आवरून म्हणजे सायलीच्या इकडे निघालेले असतात आणि तेवढ्यात इकडे पूर्णाजी ही घरामध्ये नाश्ता करत असते आणि तिला अचानक चक्कर येते. त्यामुळे तिला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागणार असणार असते. त्यामुळे आता अर्जुनला खूपच चिडचिड होत असते आणि तो तर म्हणतो की आता पूर्णाजी तर आत्ताच ठीक होती यार, आता हिला अचानक काय झालं? आणि आता तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो की इकडे आता आपल्याला जाता येईल की नाही. आणि ते बघून आता पुढे चैतन्य आणि अर्जुन हे सायलीला भेटायला जातील का, हेच आता आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचं आहे. आणि तिकडं कुसुम आणि सायली ह्या अर्जुनची वाट पाहत उभे असतात. आता पुढील भागामध्ये काय होणार हे आता आपण लवकरच आपल्या चॅनलवरती नवीन एपिसोडमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.